आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं जिल्ह्याची कार्यशाळा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत त्यांच्या संपर्क कार्यालयात आज संपन्न झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अहिल्यादेवींच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाला पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह प्रवीण साले, माजी आमदार रामराव वडकुते, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, सरचिटणीस पदाधिकारी, मंडळाध्यक्ष, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अॅग्रीस्टॉक नोंदणीसाठी फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करण्याचे आदेश असतानाही महसूल, कृषी व ग्रामविकास विभागाच्या समन्वयाअभावी पाथरी विधानसभा मतदारसंघातील सुमारे 72,000 शेतकरी शासनाच्या आर्थिक मदतीपासून व योजनांपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या एक महिन्यात नोंदणी पूर्ण न झाल्यास कृषी, महसूल व ग्रामविकास विभागाच्या मंडळ व गाव स्तरावरील अधिकारी व कर्मचारी यांना जबाबदार धरण्यात येणार असल्याचं आमदार राजेश विटेकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे. गंगाखेड शहरातला वाहतूक कोंडी हा मोठा चिंतेचा विषय आहे. त्याचा फटका सर्वांनाच बसतो. आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिलांसह अनेकांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यातच रेल्वे फाटक बंद होणं ही मोठी डोकेदुखी झाली आहे. त्यामुळे शहराच्या प्रत्येक रस्त्यावर वाहनाच्या रांगा दिसून येतात. दररोजच्या होणाऱ्या त्रासाला शहरवासियासह तालुक्यातील जनता वैतागून गेली आहे. त्यामुळं आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केंद्रात पाठपुरावा करून शहरातून भव्य उड्डाणपूल मंजूर करून घेतला. त्या प्रस्तावित उड्डाणपुलाला काही विकासविरोधी मंडळींनी विरोध केला आहे. त्यांच्याकडून जनतेची सातत्यानं दिशाभूल देखील केली जाते. मात्र आम्ही सुद्धा त्यांचे बाप आहोत. त्यांच्या नाकावर टिचून उड्डाणपूल करूनच घेऊ. त्यात जीव गेला तरी बेहतर, पण उड्डाणपूल करून घेणारच, असा निर्धार उड्डाणपूल निर्माण संघर्ष समितीच्या वतीनं आज माजी जिल्हा परिषद सदस्य किशनराव भोसले यांनी दिला आहे. आज गंगाखेड इथं याबाबत मोर्चा काढण्यात आला. परभणीतल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या दालनातील वातानुकूलित यंत्र शासन निर्णयान्वये आदेशित केल्यानुसार विहित मार्गाने बसविले गेले आहे का याची चौकशी करावी, अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, रुपेश देशमुख, अर्जुन टाक, श्रीकांत पाटील, अविनाश गायकवाड, प्रताप घाटूळ, ओंकार कदम, ज्ञानेश्वर वाकळे, यशपाल गायकवाड, श्याम कांबळे, आशिष भावे, श्रीकांत घाटे आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं 19 मे रोजी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी या नात्यानं आपण प्रत्येक कार्यालयाची आणि कार्यालय प्रमुखाची आणि त्यांच्या दालनातील वातानुकूलित यंत्रासंदर्भात शासन निर्णयानुसार आदेशित केल्यानुसार विहित मार्गाने बसवला आहे का याची चौकशी करावी, अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत मनसेच्या वतीनं पाठपुरावा केला जाणार असल्याचं देखील या निवेदनात म्हटलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर शहरामध्ये भारतीय सेनेच्या असीम शौर्याला मानवंदना अर्पण करण्यासाठी भाजपच्या वतीनं आज 19 मे रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला सर्व समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून देशप्रेम व राष्ट्रभक्तीचं अद्वितीय असं दर्शन घडवले. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय हिंदच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. या रॅलीची सुरुवात सकाळी 11 वाजता शहरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्ड येथून झाली. तिथून पुढे रॅलीनं महत्त्वाचे मार्ग नृसिंह चौक, दादा शरीफ चौक, मुख्य चौक, पोलीस स्टेशन, मुख्य बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसंच बसस्थानकासमोरून मार्गक्रमण करत ही रॅली उत्साहात पूर्ण करण्यात आली. राज्य शासन व भारतीय गुणवत्ता परिषदेच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत परभणी उपविभागीय अधिकारी कार्यालयानं छत्रपती संभाजीनगर विभागातून तृतीय क्रमांक पटकावला आहे. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयांचं कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणं, नागरिकांना वेळेवर सेवा देणं आदी विविध घटकांचा आधारित मूल्यांकन करण्यात आलं. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामकाजात गुणात्मक सुधारणा घडवून आणली आहे. योग्य नियोजन, कर्मचाऱ्यांचे परिश्रम यामुळेच हे यश मिळाल्याचं उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी सांगितलं. पाथरी तालुक्यातून जाणाऱ्या NH 548B या राष्ट्रीय महामार्गाचं टेंडर होऊनही ठेकेदारांना पावसाळ्यापूर्वी किमान खड्डे बुजवणं अपेक्षित असताना ठेकेदार आणि महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी कमालीचं दुर्लक्ष केल्यानं सोमवारी दुपारच्या सुमाराला सोनपेठकडून पाथरीकडे खत घेऊन जाणारा ट्रक विटा येथील जिल्हा परिषद शाळेसमोर फसून बसला. यामुळे या महामार्गाच्या कामाची पोलखोल झाली आहे. आता अशी परिस्थिती आहे तर पावसाळ्याच्या दिवसात काय होईल याची कल्पनाच केलेली बरी, अशी संतप्त भावना नागरिक व वाहनधारक व्यक्त करत आहेत. देवगाव फाटा ते सोनपेठ तालुक्यातील धामोनी फाट्यापर्यंत जवळपास 71 किलोमीटर अंतराच्या NH 548B या राष्ट्रीय महामार्गासाठी विविध नेते, नागरिक यांच्या मागणी आणि पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारच्या वतीनं नितीन गडकरी यांनी 550 कोटी रुपयाच्या वर निधी दिला. या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचं एप्रिल महिन्यात टेंडर देण्यात आले. परभणीच्या RB Ghodke construction कंपनीला हे काम मिळालं असून अजूनही ठेकेदारानं या महामार्गाच्या डागडुजीचं काम देखील सुरू न केल्यानं वाहनधारक आणि नागरिकातून संताप व्यक्त होतोय. तर आज फसलेला ट्रक 2 ट्रॅक्टरचे इंजिन लावून तेथून काढण्यात आला आहे.
परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीनं परभणी शहरामध्ये ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर 28 मे रोजी सायंकाळी 5 वाजता थायलंड देशातल्या 358 पंचधातूंच्या बुद्धमूर्तीचा भव्य वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त महाराष्ट्राचे महागायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांचा भव्य भीमगीत संगीत रचना कार्यक्रम देखील होणार आहे. या कार्यक्रमाला थायलंड येथील भदंत फ्रमहा निम्पो प्रसंडी, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्याबोधी नांदेड, भदंत मुदितानंद थेरो, भदंत मोगलायन आदी भिक्खू संघ उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, कुणाल कांबळे आदींची उपस्थिती असणार असल्याची माहिती हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसंच सेवा निवृत्ती वेतन योजना तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजनेखालील लाभार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यानुसार परभणीच्या तहसील कार्यालयात या लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं आज दिसून आलंय. परभणी येथील विशाल आर्वीकर खून प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. सद्यस्थितीत या प्रकरणामध्ये 6 आरोपी अटकेत असून पोलीस कोठडीत आहेत. शहरातल्या बाळासाहेब ठाकरे कमानीजवळ 9 मे रोजी विशाल आर्वीकर याचा खून झाला होता. पोलिसांनी शुभम पाष्टे, गोविंद उदावंत, विक्की पाष्टे, गोविंद पाष्टे, तुषार सावंत अशा एकूण 6 जणांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे द्यावा अशी मागणी फिर्यादी पक्षाकडून करण्यात आली होती. त्यानुसार हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. गंगाखेड शहरातल्या काही भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे त्रस्त झालेल्या रहिवाशांनी 18 मे रोजी सकाळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची भेट घेऊन दाह कालण्यासाठी स्वतंत्र 11 kV feeder बसविण्याची मागणी केली आहे. शहरातल्या प्राध्यापक colony, Thakur colony, Arunoday colony, Bhandara colony, Chate colony, Banjara colony, Baliraja colony, Gurukrupa Nagar, Vishal Nagar आदी भागात शाळा महाविद्यालय असतानाही गेल्या काही दिवसापासून ऐन उन्हाळ्यात या परिसरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याचं आमदार गुट्टे यांच्या निदर्शनास आणून दिलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या असोला येथील स्नेह व मातोश्री वृद्धाश्रमात जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र पिंगळे अंतर्गत असलेल्या असोला येथील स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रम व मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी doctor Archana Bhusewad, doctor Satish Chavan, doctor Manisha Mane आदींच्या पथकानं केली आहे. सोनपेठ इथं अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी नैकोटा इथं पोलीस गेले असताना त्यांना नैकोटा तांडा इथं भांडण सुरू असल्याची माहिती मिळाली. हे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. ही घटना 18 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी शासकीय कामात अडथळा करणं, पोलिसांवर जीवघेणा हल्ला करणं याबाबत सोनपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी सरपंच अंगद रेवले, जानकीराम रेवले, दत्ता रेवले, अशोक शिंगारे, परमेश्वर रेवले, सतीश रेवले, अनिल कलिंदर, भागवत रेवले, सतीश रेवले व अन्य दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वझूर शिवारातल्या गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा करणारे 3 तराफे व अन्य साहित्य रविवारी सायंकाळी गंगाखेड पोलिसांनी जाळून नष्ट केले. रावराजूर इथं ट्रॅक्टर तसंच वझूर शिवारात गोदावरी नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्यानं अवैधरित्या विनापरवाना वाळू उपसा सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळं रविवारी दुपारी 3च्या सुमाराला पोलीस पथकानं वाळू माफियांनी लोकेशनवर ठेवलेल्या माणसाची नजर चुकवत दुचाकीवरून रावराजूरकडे गेले. पोलीस येत असल्याची माहिती लागताच रावराजूर येथील गोदावरी नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी वाहनासह पळ काढल्यानं पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. हे पथक वझूर शिवारात गेलं असता त्या नदीपात्रामध्ये मध्यभागी वाळू उपशासाठी ठेवलेले तराफे मिळून आल्यानं अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीचे 3 तराफे, त्याचबरोबर वाळू उपशासाठी लागणारं खोरं, टोपलं आदी साहित्य काठावर आणून जाळून नष्ट करण्यात आलं आहे. वादळी वाऱ्यात गंगाखेड तालुक्यातल्या खातगाव शिवारात असलेल्या आखाड्यावर 18 मे रोजी रात्रीच्या वेळी वीज कोसळल्यानं कोंबड्यासह शेती व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्यानं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. या घटनेत सुदैवानं मानवी जीवितहानी झालेली नाही. रात्री 10च्या सुमाराला वाऱ्याचा वेग वाढल्यानं गंगाखेड तालुक्यातल्या खातगाव शिवारात असलेल्या गंगाधर फड यांच्या शेत आखाड्यावरील घराचा विद्युत पुरवठा खंडित झाला. त्यामुळे त्यांची पत्नी व ते शेजारी असलेल्या भावाच्या आखाड्यावर गेले असता रात्री 10:30च्या सुमाराला त्यांच्या घरावर वीज कोसळली. यात आखाड्यावर असलेल्या कोंबड्यांसह शेती व संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याची मागणी करत किसान ब्रिगेडच्या वतीनं पाथरी तालुक्यातल्या विविध गावांमधील 99 शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीसाठी अर्ज सादर केले. फुलारवाडी, कानसूर, बाबुलतार, बाभळगाव, उमरा, अंधापुरी, पाथरी, बोरगव्हाण, बांदरवाडा आणि रेणापूर आदी गावातील शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीची मागणी करत अर्ज भरून दिले आहेत.
सिंदूर ऑपरेशन यशस्वी केल्यानंतर भारतीय सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज सकाळी 9 वाजता परभणी तालुक्यातल्या राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं पोखर्णी फाटा ते नरसिंह मंदिर दरम्यान 1 किलोमीटर तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेत पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, विलास बाबर, दत्ता साबळे, मदन वाघ, बाबुराव वाघ, तुकाराम वाघ आदींनी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.